मंडळी नमस्कार, मी Chandrakant JOSHI. आज परत एकदा वेगळ्या विषयावर व्हिडिओ केलेला आहे. बोरीवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. तुम्ही म्हणाल हा काय व्हिडिओचा विषय आहे का, तर ते बरोबर आहे, कारण उद्यानात आपण एकतर मुलांना घेऊन जायचं किंवा सकाळचा फेरफटका मारायला जायचं, हे दोनच उद्देश आपल्यासमोर नेहमी असतात. पण आम्ही जे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात पाहिलं ते सांगावं म्हणून हा व्हिडिओ केला आहे. तर आम्ही श्री वामनराव पै गार्डनमधील पंधरा मित्रांनी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात जायचं ठरवलं. सकाळी सातची मेट्रो होती, मग त्या मेट्रोनं थेट संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आम्ही गाठलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला गाईड मिळालेला होता आणि तोही बरोबर ठरल्यावेळी तिथे आला. तर प्रथम गाईडबद्दल सांगतो. हे श्री जगदीश वाकळे ठाकूर कॉलेज येथे प्राणीशास्त्राचे म्हणजे बायोलॉजीचे प्राध्यापक म्हणून काम करतात. वनस्पतीशास्त्राबद्दल सुद्धा त्यांना उत्तम माहिती आहे. त्यांची बालपणीची चौदा वर्ष संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातच गेली. त्यांचे वडील वन खात्यात नोकरीला होते, म्हणून ते याच उद्यानातील क्वार्टरमध्ये राहत होते. ते स्वतः म्हणजे श्री जगदीश वाकळे स्वतः येथील निसर्ग केंद्रामध्ये शिक्षणाधिकारी म्हणून काम करत होते. त्यामुळे इथल्या वनस्पती, इथले विविध प्राणी कसे कसे वाढत गेले त्याचे ते साक्षीदार आहेत असं जर आपण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. उद्यानातील विविध पक्ष्यांची सुद्धा त्यांना चांगली माहिती आहे. हे जे आपण फोटो पाहताय या फोटोतील दाखवलेल्या घरात ते राहत होते. त्यांच्या या घरामध्ये अडीच वर्षापर्यंत पूर्ण वाढ झालेला बिबट्या तो होता आणि त्याचे ते केअरटेकर म्हणून काम करत होते. नंतर काही वर्षांनी तो बिबट्या वन खात्याकडे देण्यात आला. अनेक मांजरीसुद्धा त्यांनी पाळलेल्या होत्या आणि असा अनुभव असलेली व्यक्ती आम्हाला गाईड म्हणून मिळाली हे आमचं खरोखर आम्ही भाग्य समजतो. श्री वाकळे यांनी सांगितलं की मुंबईमध्ये सर्वात मध्यभागी असलेलं हे एकशे तीन पॉईंट शून्य नऊ चौरस किलोमीटरचं घनदाट जंगल आहे. तसेच जगातील सर्वात जास्त बिबटे असलेलं असं हे एकमेव उद्यान आहे. पन्नासहून अधिक जास्त बिबटे या उद्यानात आहेत आणि जंगल विभागात फिरताना ते आपणास दिसू शकतात आणि ते आपल्या बाजूनं जरी गेलं तरी आपणास कळणार नाही. मात्र पण ते प्रतिबंधित क्षेत्र आहे, त्याच्यामुळे परवानगीशिवाय तेथे जाता येत नाही. हे सांगताना त्यांनी असंही सांगितलं की बिबट्या कधीही माणसावर हल्ला करत नाही, कारण माणूस हे त्याचं अन्न नाही.
उलट बिबट्या असो, वाघ असो किंवा सिंह असो, हे मानवाला दहा पटीने घाबरलेले असतात. पण आपण मात्र त्यांना घाबरतो. पण त्यांना तेही माहीत नसतं की माणसं आपल्याला घाबरतायत. फक्त ज्यावेळी हे पाणी प्राणी स्वतःला असुरक्षित मानतात, अनुभवतात, तेव्हाच ते फक्त माणसावर हल्ला करतात. जगदीशांनी सांगितलं की या उद्यानात फिरताना प्रत्येक वनस्पती आणि प्राणी याचं यथार्थ अवलोकन करायला हवं आणि हे असं का तसं खा असा आपला प्रश्न असा प्रश्न आपण आपल्यालाच विचारायला हवा. केवळ फेरफटका मारणं हा उद्देश नसावा आणि हे आम्हालाही पटतं. आता भारतातील प्रत्येक राष्ट्रीय उद्यानाचे तीन भाग केलेले असतात. एक रिक्रिएशन झोन, दुसरा बफर झोन आणि तिसरा कोर फॉरेस्ट म्हणजे मुख्य जंगलाचा भाग. Tiger safari, mini train, boating, उद्यानं हे जे सर्व आहे हे रिक्रिए रिक्रिएशन झोनमध्ये येतं. या राष्ट्रीय उद्यानात पाच चौरस किलोमीटरचा परिसर रिक्रिएशन झोन म्हणून घोषित केलेला आहे. याच्याच शेजारी बफर झोन असल्यानं वेगवेगळे ह्या इकडचे रिक्रिएशनच्या झोनमधले आवाज वगैरे हे त्या तिकडे जंगलच्या भागापर्यंत पोचत नाहीत आणि त्यामुळे त्या प्राण्यांचं संरक्षण होतं असंही त्यांनी सांगितलं. शैक्षणिक संशोधन या कार्यासाठी वन खात्याच्या परवानगीनं आपल्याला बफर झोनमध्ये जाता येतं. आता जंगलचा पार्ट जो आहे तो इथं कान्हेरी केव्जला जाताना मात्र मुख्य जंगलातून रस्ता जातो, त्या रस्त्यानंच जावं लागतं, बसेस आहेत, पण या रस्त्याव्यतिरिक्त आपल्याला जंगलात फिरता येत नाही. ही प्राथमिक माहिती दिल्यानंतर त्यांनी एक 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 वनस्पती आणि प्राणी याची माहिती द्यायला सुरुवात केली. आता ही वेल सदृश्य जी वनस्पती दिसते, खूप जाडी अशा जाड्या अशा वेलीसारखी दिसते, ती सदाहरित जंगल असल्याचा पुरावा सांगते. ती मैलोन मैल पसरलेली असू शकते. तर हे दुसरं बघा, अशोकाचं झाड, हे खरं झाड आहे, त्याला फुलं आलेली आहेत आणि हे औषधी आहे. विशेषतः स्त्री रोगावरती याचा औषधी म्हणून उपयोग केला जातो. आणि आपल्या मुंबईत जी दिसतात जी अशोकाची झाडं, जे आपण जे पानं वापरतो शोभेसाठी, ते मात्र खरं अशोकाचं झाड नाही आहे. पानझडीचं हे काटेसावरीचं झाड आहे बघा. याच्या पाकळ्या पक्षी खातात आणि त्यातून मिळणारा मुलायम कापूस खेळणी तयार करण्यासाठी वापरतात. तर ह्या झाडावर कॉमन ड्रांगो किंवा कोतवाल हा पक्षी राहतो. हा पक्षी छोट्या पक्ष्यांचं मोठ्या पक्ष्यापासून संरक्षण करतो आणि म्हणून त्याला कोतवाल असं नाव दिलेलं आहे.
नंतर त्यांनी सतत बडबड करणारा मॅगपाय रॉबिन म्हणजे दयाळ पक्षी दाखवला आणि त्याचे गुणधर्म पण सांगितले. विशेष म्हणजे नर जे असतात ते जेट ब्लॅक रंगाचे असतात आणि मादी ही ग्रे रंगाची असते. नर खूप आकर्षक असतो तर मादी मात्र डल असते. आता उंबराच्या पानावर आलेले गोळे आपण कधी निरखून बघितले आहेत का? नाही, कारण एकतर उंबराचं पान म्हणजे उंबराचं झाड असणं हे फार कठीण, त्यात पान आपण पाहणं आणि निरखून पाहणं ह्या पण गोष्टी होत नाहीत. पण हे हे ज्या उंबराच्या पानावरती हे जे गोळे आलेले आहेत ते गोळे म्हणजे हे कीटकांचं अंडी सुरक्षेसाठी केलेलं घर आहे. अंड्यातून अळी बाहेर पडली की ती अळी आजूबाजूचं अन्न खाते आणि पानाला छिद्र पाडून उडून जाते. तर अशा प्रकारे कीटक आणि वनस्पती हे यांचं सहजीवन आहे. आपल्याला ते जर गोळे पानावर आपण बघितले तर वाटलं की एखादा ह्या झाडाला झालेला रोग वगैरे आहे की काय, तर असा रोग वगैरे काही नाही आहे. ते कीटकांसाठीचं ते केलेली व्यवस्था आहे. आता हे रेन ट्रीचं झाड, रेन ट्रीची झाडं मुंबईमध्ये भरपूर पाहायला मिळतात. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की पाऊस सुरू झाल्यावरती ह्या झाडाची पानं आपोआप मिटतात आणि आपोआप ती पानं मिटल्यामुळे ती त्या दोन पानांमध्ये मध्ये पाणी राहतं आणि पाऊस गेला की ही पानं उघडली जातात, तेव्हा ते पाणी पानातलं खाली पडतं आणि तो पावसासारखं दिसतं, म्हणून ह्याला रेन ट्री असं म्हणतात. तर येत्या पावसामध्ये आपण हा अनुभव जरूर घेऊया. रेन ट्रीचं झाड आपल्या जवळपास असलं तर बघून ठेवा आणि हा पण अनुभव बघायला काही हरकत नाही. तर करंज वृक्ष, करंजीचं झाड प्राण्या पाण्याच्या प्रवाहाजवळ हे झाड पाहायला मिळतं आणि याच्या बियापासून कडू तेल जे असतं ते बनवलं जातं. कोकणामध्ये ही झाडं आपल्याला खूप पाहायला मिळतात. काटेसावर बघायला मिळते, करंज वृक्ष बघायला मिळतो, उंबर बघायला मिळतं. पण त्या तिथे जरी आपण पाहिलेली असली तरी त्याचे हे वैशिष्ट्य आहेत हे आपण कधी पाहिलेले नसतात, ते आता इथे आम्हाला समजून आले. आता फुलपाखरू, त्याचा तो जीव तो केवढा, पण फुलपाखरू विषारी असेल असं आपल्याला कधी वाटतं का? ह्याच्यावर विश्वास पण बसणार नाही. पण कॉमन क्रो नावाचं काळ्या रंगाचं फुलपाखरू हे विषारी असतं. ते खाल्ल्यानं पक्ष्यांना उलटी होते आणि म्हणून ते लक्षात ठेवून अशी फुलपाखरं ते पक्षी कधीही खात नाहीत. अळी अवस्थेत हे विषारी का होतात? तर अळी अवस्थेत असताना विषारी झुडपांची पानं खाल्ल्यानं ही फुलपाखरं विषारी बनतात. उदाहरणार्थ रुईचं पान आहे, ते विषारी आहे, त्याच्यामुळे ते जर त्यांनी खाल्लं असेल तर ती फुलपाखरं विषारी बनतात.
तर ह्यानंतर पॅगोडा अँट नेस्ट, मुंग्यांचं घरटं हे झाडावर पा जे तयार केलेलं आहे ते मुद्दाम पहा. त्यांनी त्याची खूप रंजक माहिती सांगितली. ह्या ज्या मुंग्या आहेत ते क्रिमॅटोगॅस्टर अँट्स या जातीतल्या आहेत आणि ह्या घरट्यातल्या मुंग्या अत्यंत चावऱ्या असतात. एक दशलक्षपर्यंत मुंग्या अशा घरट्यात असू शकतात आणि मृत झाडाच्या खोडाचा भाग त्या चघळून खातात, म्हणजे चघळत तोंडामध्ये चव चघळतात आणि त्या थुंकीपासून हे ते घरटं तयार करतात. पण हे जे घरटं आहे याचं वैशिष्ट्य असं आहे की वॉटरप्रूफ आहे. मानवानं शोध लावून याच धर्तीवर कार्डबोर्ड तयार करा केला, पण तो वॉटरप्रूफ नसतो. तो वॉटरप्रूफ करायचा असेल तर आपल्याला बाहेरून प्लास्टिकचं पॉलिथिनचं कोटिंग द्यावं लागतं. आता ह्या घरट्यात राहणाऱ्या मुंग्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्या व्हायब्रेशन सेन्सिटिव्ह सेन्सिटिव्ह असतात. म्हणजे जरा जरी एखाद्या फांदीला आपण ते हलवली किंवा ठोकली तर लाखो हजारो मुंग्या झटकन त्यातून बाहेर पडतात आणि त्या आपल्यावर अटॅक करतात. आणि अटॅक केल्यानंतर त्यांचं ते काम झालं की त्यांनी जे फॅरमॉ फॅरॅमॉन जे सोडलेलं असतं त्या संपूर्ण झाडांवरती त्यांनी फॅरॅमॉनचं सोडलेलं असतं आणि त्या फॅरॅमॉनच्या मागावरनं ते परत आपल्या घरट्यामध्ये जातात. पण हे वैशिष्ट्य असं आहे की ह्याच झाडावरती सुतार पक्षी जो आहे तो आपलं घरटं बनवतो आणि त्याला मात्र मुंग्या काही करत नाहीत. ह्याचं कारण असं आहे, हा सुतार पक्षीसुद्धा मुंग्यांप्रमाणे फॅरामॅन सोडतो, म्हणून मुंग्या त्याला आपला मित्र मानतात आणि ह्या पक्ष पक्षाला त्रास देत नाही. आणि सुतार पक्षीसुद्धा त्यानं जमवलेलं अन्न की ज्यातलं जे उरलेलं आहे ते मुंग्यांना देतो. तर अशा प्रकारे प्रकारे मुंगी आणि पक्षी ह्यांचं सहजीवन जंगलामध्ये सुरू असतं. यानंतर आम्ही ऑर्किड्रियम पाहिलं. आता हे इथे असलेलं संजय गांधी उद्यानात असलेलं ऑर्किड्रियम हे भारतातील सर्वात मोठं ऑर्किड्रियम आहे. येथे एकूण तेवीस प्रकारची ऑर्किड्स आहेत, तेवीस प्रकारची. कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या सहाय्यानं ह्यांची निगराणी ठेवली जाते. भवन्स कॉलेज, मिठीबाई कॉलेज हे सगळ्या इथले विद्यार्थी इथं इंटर्नशिपसाठी येतात आणि त्यांच्याकडून हे सगळं काम करून घेतलं जातं. आता आम्हाला तिथे हे अंकेश गायकर म्हणून आम्हाला भेटले. तर हे अंकेश गाय गायकर ह्यांचं हे ऑर्किड्रियम उभारणीमध्ये मोठं योगदान आहे. त्यांनी या ऑर्किड्रियमची लागवड आणि निगा कशी घेत घेतली जाते ते आम्हाला सांगितलं. आणि त्यांनी सांगितलेली विशेष गोष्ट म्हणजे अशी आहे की रोपांना खतं आणि पाणी, म्हणजे कुठल्याही आपल्या घरामध्ये जे आपण आपण रोपं लावलेली असतात त्यांना खतं आणि पाणी हे योग्य प्रमाणात द्या. आपल्याला असं वाटतं की जास्त पाणी दिलं की जास्त फुलं येतील, मोठी होतील, असं नाही आहे. जास्त पाणी जर आपण दिलं प्रमाणापेक्षा तर झाडं फक्त ती मोठी होतील पण फुलं येणार नाहीत. फुलं यायला जर हवी असतील तर पाणी तुम्ही कमी द्या, असं त्यांनी सांगितलं.
आता हे ऑर्किडरीमधलं हे झाकण असलेलं हे रोपटं पहा, ह्याला पिचर प्लांट असं म्हणतात. नायट्रोजनची कमतरता असलेल्या ठिकाणी हे रोपटे तयार होतात. आता नायट्रोजन म्हणजे हवेतला नायट्रोजन नाही, तर जमिनीतील जमिनीतला जो नायट्रोजन आहे ती वनस्पती घेते, ते त्याची जिथे कमतरता असते त्या ठिकाणी ही रोपटी तयार होतात. तर ह्या झाकणाची जी बॉर्डर आहे ही लाल रंगाची असते, त्यामुळे बरेचसे कीटक इकडे आकर्षित होतात आकर्षक होतात आणि आत जाऊन ते अडकतात. आत जाऊन अडकल्यानंतर हे झाकण आपोआप बंद होतं आणि हायड्रोक्लोरिक ॲसिड बनवलेलं असतं आणि त्यात कीटक गेल्यानंतर त्याच्यापासून ते वनस्पतीचं अन्न तयार होतं आणि विशेषतः या वनस्पतीला नायट्रोजन मिळवण्यासाठीची ही निसर्गाची व्यवस्था आहे. खरोखर हे बघितल्यानंतर आपल्याला थक्क व्हायला होतं की निसर्ग कशा प्रकारे रोपटी तयार करत असतो किंवा हे सगळे विविध प्रकार घडवत असतो. आता हे गुलमोहराचं झाड पहा आणि ह्याची जी मुळं आहेत ती विशिष्ट प्रकारची आहेत, त्याला प्लांक रूट असं म्हणतात. या मुळांमध्ये लहान लहान प्राणीसुद्धा राहू शकतात, इतके ते मोठे असतात. हे झाड जे आहे हे इम्पोर्टेड आहे, ऑस्ट्रेलियामधून आणलेलं आहे. आणि ह्या झाडाच्या खोडावरती आपण जे मसाल्यावरती जे वा मसाल्यामध्ये वापरतो ते दगडफूल तयार होतं. हे जे दगडफूल आहे पहिल्यांदा खडकावर रुजतं आणि प्राण्यांच्या पक्ष्यांच्या मार्फत ते या झाडावर वाढू लागतं. पण ही प्रक्रिया होण्यासाठी हजारो वर्षे लागतात असं त्यांनी सांगितलं. उद्यानात नर्सरी पण आहे बरं का, आणि ह्या नर्सरीमधनं आपण विविध प्रकारची रोपं विकत घेऊ शकतो. सुगंधी उद्यानसुद्धा आहे, वन्य प्राण्यांसाठी रुग्णालयसुद्धा आहे. मंडळी, आता थोडं विषयांतर करतो. उद्यानात चालत असताना आपल्याला मध्ये तहान लागली, भूक लागली तर काय कराल? उत्तर सोपं आहे. आपल्या दिमतीला आदिवासी लोकांनी चालवलेले विविध स्टॉल इथे आहेत स्टॉल इथे आहेत. कैरी, चिंचा, करमरं, बोरं हा रानमेवा, उसाचा रस, कलिंगड, काकडी इत्यादी सगळं इथे आपल्याला मिळतं. येथे मध्यवर्ती भागात एक कॅन्टीनसुद्धा आहे. त्या कॅन्टीनमध्ये चहा, कॉफी, नाश्ता वगैरे पण मिळतो. राहण्यासाठी इथे कॉटेजेस पण आहेत. वन खात्याशी संपर्क करून शुल्क भरून ते आपल्याला राहायला मिळू शकतात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये असणारी आता ही दहिसर नदी आहे. या नदीमध्ये आपण बोटिंग करू शकतो. फोटोग्राफी, व्हिडिओसाठी हा अतिशय ही सुंदर जागा आहे. इथं आम्ही पण खूप काही फोटो वगैरे काढले, ते इथे समोर दिलेले आहेत. यानंतर <clears throat> टॅक्सीडर्मी हे केंद्र पाहण्यासारखं आहे. डर्मा म्हणजे त्वचा आणि टॅक्सी म्हणजे ट्रान्सफॉर्म, त्वचेचं ट्रान्सफॉर्मेशन. मृत प्राणी, पक्षी हे जे आहेत ह्यांची त्वचा ही काढली जाते ते मेल्यानंतर, म्हणजे मृत झाल्यानंतर, आणि ती फायबर बॉडीवर चढवली जाते. या प्रतिकृती इथे केल्या जातात. ते वाघ, येथे वाघ, सिंह, बिबटे, मांजरी इत्यादी प्राणी आणि विविध पक्षी अशा रूपात ठेवले आहेत की ते खरे असल्याचा आपल्याला भास होतो. पायथॉन, सरडा, हिरव्या रंगाचा रानटी साप, अगदी फुलपाखरूसुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतं. पण या कलाकृतींना हात मात्र लावायचा नसतो, कारण त्या टिकवण्यासाठी त्यांच्यावरती विषारी द्रव्य फवारलेली असतात. म्हणून ह्याला कधीही कुठेही जर गेलात तर अशा कलाकृतींना हात लावू नका. यानंतर आम्ही कॅट ओरिएंटेशन सेंटर बघितलं, म्हणजे मार्जार कुळातील सर्व प्राण्यांची येथे माहिती दिलेली आहे. मांजर, चित्ता, बिबट्या, वाघ आणि सिंह हे प्राणी कसे राहतात, कुठे राहतात, यांच्यात काय साम्य आहे इत्यादी माहिती देणारे इथे वे चांगले चांगले बोर्ड्स आहेत. खूप छान आणि the the माहिती किऑस्क पण आहे, खूप छान तिथं माहिती दिलेली आहे. मूळतः मिशा, पंजे आणि नखे ह्या गोष्टीमध्ये ह्या सगळ्या मार्जार वर्गातील प्राण्यांचं साम्य दिसतं. या प्राण्यांबद्दल त्यांनी महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे आपण कधीही यांच्या डोळ्यात डोळे घालून पाहायचं नाही. या प्राण्यांच्या डोळ्याला डोळा लावून जर आपण बघितलं तर ते चॅलेंज आहे असं समजतात आणि मग आपल्याला आप आपल्याबरोबर प्रतिकार करू लागतात. म्हणून आणि जर त्यांच्याकडे काय आपण जर पाहिलंच नाही तर ते काहीही करणार नाहीत, बाजूनं निघून जातील. म्हणून ही गोष्ट खरोखर लक्षात ठेवण्यासारखी आहे. बोलण्याच्या ओघात त्यांनी ताडोबा जंगलातील मुन्ना टायगरच्या गमतीदार गोष्टी पण सांगितल्या, त्या आपण नेटवर पाहू शकता. तर वाघ, चित्ते, बिबटे हे एकटे राहणे पसंत करतात, पण सिंह मात्र कळपाने राहतो. तर असं का? आणि परत असं कळपानं राहूनसुद्धा त्याला राजा म्हटलेलं आहे. वाघाला कुणी जंगलचा राजा म्हटलेलं नाही आहे. ह्याचं कारण असं आहे की सिंह चोवीस तासातले बावीस तास झोपून राहतो आणि मग त्याचं खाण्याचं काय, तर माद्या ज्या सगळ्या तिथे असतात त्या सगळ्या शिकार करतात, प्रथम ह्याच्या सिंहाकडे आणतात, प्रथम ते सिंहाला खायला देतात आणि मग स्वतः खातात. हे सगळं जे आहे हे राजाचं लक्षण आहे, म्हणून तो जंगलाचा राजा आहे असं ते आम्ही त्यांनी आम्हाला सांगितलं. अजूनसुद्धा खूप काही मोठ्या कथा सांगितल्यात, पण ते त्या इथे मी सगळं देऊ शकत नाही. आता एवढी माहिती घेता घेता वेळ कसा गेला हे आम्हाला कळलं नाही आणि किती चाललो ते पण कळलं नाही. समअप करताना त्यांनी सांगितलं की वाघांना, बिबट्यांना जर वाचवायचं असेल तर त्यांचे भक्ष्य वाचवायला हवे. तर त्यांचं भक्ष्य म्हणजे काय, हरण वगैरे हे प्राणी. आणि हे जर हरण वगैरे प्राणी जर वाचवायचे असतील तर आपणाला जंगलं वाचवायला हवीत. म्हणून थोडक्यात संदेश काय, तर जंगलं वाचली पाहिजेत.
मंडळी, श्री जगदीश वाकळे यांच्यामुळे आम्हाला या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची आणि पर्यायाने पक्षी, प्राणी, वनस्पती यांची आवश्यक अशी माहिती मिळाली. त्यांच्याशिवाय जर आम्ही गेलो असतो तर फक्त उद्यानात फेरफटकाच मारला असता, फार तर काय जंगल सफारी केली असती. पण मिळालेल्या ह्या विविध ज्ञानामुळे आम्ही तृप्त झालो. हे मिळवलेलं ज्ञान अन्य नागरिकांना द्यावं म्हणून हा विस्तृत व्हिडिओ केलेला आहे. आपण जर कधी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात गेलात तर जरूर श्री जगदीश वाकळे सरांना घेऊन जा. तसेच अन्य उद्यानात जरी गेलात तरी गाईड जरूर घ्या, अन्यथा नुसताच फेरफटका तो होईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.